अनैतिक संबंधातून तिघांनी मिळून तरुणाचा खून केल्याप्रकरणी फलटण ग्रामीण पोलिसांनी तिघांना बेड्या ठोकण्यात यश मिळवले आहे. फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने 15 दिवसात दोन घटनांचा तात्काळ तपास करून आरोपींना बेड्या ठोकण्यात यश मिळवले आहे. सोमंतळी, तालुका फलटण येथील सतीश उर्फ आप्पा दडस, वय 27, याला लखन बंडू बुदावले, सतीश तुकाराम माने, रेखा लक्ष्मण बुदावले, सर्व राहणार मांगोबामाळ विडणी यांनी सतीश दडस याच्या डोक्यात दगड घालून खून केला व रात्र झाल्यावर झाडे कापण्याच्या मशीनने तुकडे करून पोत्यात भरून साठे, तालुका फलटण गावच्या हद्दीतील शेततळे व नीरा नदीमध्ये टाकून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे पोलीस प्रमुख PSI Deepak Pawar, beat अंमलदार सागर अभंग, अमोल चांगन व डीबी पथकाच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी साठे गावात जाऊन मयत सतीश दडस याचे सर्व शरीराचे सर्व अवयव शेततळे व नदीमध्ये शोधून काढले. त्या अगोदरच दिनांक 21 जानेवारी रोजी संध्याकाळी ही घटना घडल्यानंतर याबाबतची तक्रार झाल्यानंतर दिनांक 22 जानेवारी रोजी फलटण ग्रामीण पोलिसांनी मांगोबा माळ येथे जाऊन संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे व त्यांना अटक केली आहे. अधिक तपास फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करीत आहेत. या घटनेने संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे.